सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. मी शशिकांत दारोळे, महार वतन हक्क सेवा प्रतिष्ठान महाराष्ट्र अध्यक्ष. आज व्हिडिओ काढण्याचे कारण असे की आपण गेल्या 4 वर्षापासून महार वतन जमिनी संदर्भामध्ये आपले नेहमी कामकाज सुरू आहे आणि याच्यावर आपला सतत पाठपुरावा करून आपण त्या संदर्भामध्ये गेली 5 ते 6 आमरण उपोषण केलेले आहेत. त्याच्यामध्ये पुणे जिल्हा असू द्या, नाशिक जिल्हा, नगर जिल्हा, तसेच मुंबईमध्ये झालेले आपलं पहिलं 2024ला एक आमरण उपोषण झालं होतं आझाद मैदानमध्ये आणि त्याच्यानंतर आत्ता सध्यासुद्धा आपण आझाद मैदान या ठिकाणी आपलं गेल्या 95 दिवसापासून महार वतन जमिनी महारवतनदारांना पुन्हा रिस्टोअर करा, तसेच महारवतन जमिनीचे झालेले अनधिकृतपणे खरेदी विक्रीचे व्यवहार तात्काळ रद्द करा, तसेच महारवतन जमिनी आत्ता ज्या कुलमुखत्यार पत्राच्या आधारावर, साठेखतच्या आधारावर ज्या नोंदी सुरू आहेत आणि ज्या झालेल्या आहेत ह्या सर्व रद्द करा, या मागणीसाठी आपण गेल्या 95 दिवसापासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आमरण उपोषण करत आहे. माझ्या सर्व समाज बांधवांना मी नेहमी नेहमी आव्हान करतो की आपण महारवतन जमिनींवर आपण लक्ष दिलं पाहिजे आणि जो आपला पूर्वजांच्या कष्टाचा मोबदला म्हणून ज्या आपल्या महारवतन जमिनी आपल्याला ज्या मिळालेल्या आहेत त्या जमिनी आपण आपल्या ताब्यामध्ये ठेवल्या पाहिजे. त्याच्यासाठी आपण जो उठाव केलेला आहे हा उठाव महार वतन हक्क सेवा प्रतिष्ठानच्या वतीने आपण सतत त्याच्यासाठी कार्यरत असतो. आता जो पुण्यामध्ये जो आत्ता सध्या जो विषय झालेला आहे, महारवतन जमिनींचा जो घोटाळा समोर आला, असे घोटाळे हा पहिलाच घोटाळा नसून असे महाराष्ट्रामध्ये कित्येक ठिकाणी घोटाळे आहेत. परंतु याच्यामध्ये प्रस्थापित नेते असू द्या किंवा काही प्रशासकीय शासनाचे काही पदाधिकारी असू द्या किंवा अधिकारी असू द्या, या सर्वांच्या संगनमताने आपल्या महारवतन जमिनी ह्या लाटण्याचं षडयंत्र केलेलं आहे. आता याच्यामध्ये मी सतत आपल्या समाज बांधवांना सांगत असतो की आपण याच्याकडे लक्ष द्या आणि काय लक्ष दिलं पाहिजे, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, ज्या ठिकाणी महारवतन जमिनी अनधिकृतपणे खरेदी विक्रीचे व्यवहार झालेले असतील अशा ठिकाणी आपण पहिलं लक्ष दिलं पाहिजे आणि आपला जो समाज आहे ज्यांच्या महारवतन जमिनी लाटण्यात आलेल्या आहेत आणि ज्यांच्या अशा काही त्रास असेल, ज्यांना कुठं तकलीफ असेल, आपण त्यांच्याबरोबर विचारविनिमय करून त्यांच्या प्रश्नाबरोबर आपण बसून त्यांना व्यवस्थितरित्या मार्गदर्शन केलं पाहिजे. आता हे मार्गदर्शन करत असताना महारवतन जमिनी जास्तीत जास्त कुलमुखत्यारपत्र आणि साठेखत याच्या आधारावर महारवतनदारांची फसवणूक झालेली आहे. त्याच पद्धतीनं आता काहींचं म्हणणं असं आहे की गेल्या कित्येक वर्षापासून काहींचे खरेदी विक्रीचे व्यवहार झालेले असतील, तर त्यांचं काय? परंतु खरेदी विक्रीचे व्यवहार आज आपण बघतोय की सगळं ऑनलाईन झालेलं आहे. परंतु पूर्वी ऑफलाईनचा जो उतारा होता, या ऑफलाईनच्या उतार्यामध्ये भरपूर अनधिकृतपणे सगळे कागदपत्र नोंदवण्यात आलेले आहेत. आता याच्यामध्ये कुलमुखत्यारपत्र किंवा 100 रुपयाचा स्टॅम्प पेपरवर सहाय्य घेणं किंवा 50 रुपये स्टॅम्प पेपरवर सहाय्य घेणं आणि ती जमीन आम्ही खरेदीत घेतली असं दर्शवून त्याच्यानंतर तलाठी सर्कल यांना हाताशी धरून यांच्या नोंदी सातबारा उतारावर ओढण्यात आलेल्या आहेत आणि असे आपल्याकडं त्या पद्धतीचे सुद्धा प्रूफ आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट अशी की महारवतन जमीन आणि ही भोगाट वर्ग 2 6 ब ची जमीन असल्या कारणास्तव हिला जिल्हाधिकारी यांची पूर्व परवानगी घेणं हे सर्वात पहिलं महत्त्वाची गोष्ट आहे. परंतु आता होतं काय, जिल्हाधिकारी यांची पूर्व परवानगीचा कागद बनेपर्यंत याला कालखंड जातो एक 5-6 महिन्याचा. परंतु याच्यामध्ये जे फसवणूक जी होते, ही फसवणूक अशा प्रकारे होते की एका आपल्या वतन जमिनीचा जो रेट ठरला, समजा 10 लाख रुपये जर रेट ठरला, ती 10 लाख रुपये ठरल्यानंतर त्या सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट महार वतनदारांनी हे समजून घ्या की आपल्या जमिनी ह्या कुठल्या फुकटच्या मिळालेल्या जमीन नाही किंवा आपण कुठच्या काही जमिनी लुटलेल्या नाहीत आणि आपण कुणावर अत्याचार करून आपल्या जमिनी आपल्याला मिळालेल्या नाहीत. ह्या आपल्या पूर्वजांच्या कष्टाचा मोबदला आहेत आणि आपल्या हक्काच्या जमिनी आहेत. हे सगळ्यात पहिलं महत्त्वाचं समजून घेतलं पाहिजे आणि त्याच्यावर आपलाच ताबा राहणार आहे. त्या जमिनी कोणी लुबाडू शकत नाही आणि कुठे कोणी लुटू शकत नाही. परंतु ज्यावेळेस आपल्या महार वतनदारांना कुठे काहीतरी अडचण येते, त्याच्यानंतर खरेदी विक्री आपल्याला जर जमीन कुठे द्यायची असेल तर आपली सगळ्यात पहिला एक भ्रम होतो की आपल्या भोगट वर्ग 2ची जमीन आहे, मईचा व्यवहार होतो का नाही होतो आणि होईल का नाही होणार आणि आपली त्याच्यामध्ये काय होईल, आपल्याला पैसे मिळतील का नाही मिळतील, अशा भरपूर काही प्रश्न आहेत आपले मनामध्ये पहिले ठाण मांडून राहिलेले असतात आणि त्याच्यामध्ये भरी घालण्याचं काम हे आपल्यातलेच काही असतात आणि काही इतरही ज्यांना काहीतरी साध्य करायचं आणि ती जमीन कशी ना कशी त्यांच्या ताब्यामध्ये घ्यायची हे पूर्णपणे त्यांनी तुमच्या म्हणजे एका मेंदूमध्ये पूर्णपणे रुजवलेलं असतं की ही वर्ग 2ची जमीन आहे, ही खरेदी विक्री होणार नाही, हिचे रेट एवढ्याचे, हिचे रेट तेवढ्याचे. परंतु एक मी सगळ्यात पहिले महार वतनदारांना एक सांगतो की ह्या सगळ्या भ्रमातून बाजूला निघा. महार वतन जमीन जरी असली तर ती तुमच्या हक्काची जमीन आहे, तुमच्या वडिलोपार्जित पूर्वजांच्या कष्टाचा मोबदला म्हणून मिळालेल्या जमिनी आहेत आणि त्या तुम्हाला खरेदी विक्री करण्याचे पूर्णपणे अधिकार आहेत. परंतु ह्या जमिनींवर प्रशासनाचं एक लक्ष आहे आणि ते कसं आहे की जिल्हाधिकारी यांची पूर्व परवानगी घेतली नाही तर आपली महारवतन जमीन खरेदी विक्री होत नाही. आता महारवतन जमीन खरेदी करत्यावेळी जिल्हाधिकाऱ्यांची पूर्व परवानगी घेण्याची गरज काय होती आणि कशासाठी? आता हा जर आपण जर पूर्वीचा काळ जर बघत आलो आणि त्याच्यावर कशा पद्धतीनं त्या जमिनीवर प्रशासनाचं म्हणजे लक्ष आहे आणि काय आहे, तर हा भाग आपल्याला त्या याच्यामध्ये काही बोलायचं नाही. परंतु एक सांगायचं तात्पर्य कसं की आपल्याला जर महारवतन जमीन आणि त्या जमिनीवर आपण लक्ष दिलं पाहिजे आणि ते आपली फसवणूक नाही झाली पाहिजे, तर सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट की महारवतन जमिनींचे कुल मुक्तारपत्र, साठेखत हे याच्या नोंदी होत नाहीत आणि दुय्यम निबंध कार्यालयामध्ये या नोंदी महारवतन जमिनीच्या भोगट वर्ग 2च्या 6 बच्या जमिनींची नोंदी करणं हे गरजेचं नाही आणि खरेदी विक्री करत्या वेळेस जिल्हाधिकारी यांच्या पत्राशिवाय कुठल्याही पद्धतीचा कागद त्याच्यामध्ये नोंदविला जात नाही. परंतु आज सर्रासपणे प्रत्येक दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये कुठंतरी एक म्हणायचं आपल्याला म्हणजे संगनमत झालेलं असतं आणि ह्या जमिनीला कसा तरी 2 रुपयाचा मोबदला आपल्याला न मिळता ही कुणाच्या तरी घशात कशी घालायची हे पूर्णपणे ते ठरवलेलं असतं. आता हे ठरवतात कसं की जो दस्त नोंदविला जातो, 10 लाख रुपयाची जमीन आहे, 10 लाख रुपयामध्ये 1 लाख रुपयाचा इसार पावती म्हणून साठेखत केलं जातं. साठेखतच्या आधारावरती जमीन खरेदी विक्रीचा व्यवहार ठरला असं साठेखतमध्ये दाखवले जातात. परंतु त्याच ठिकाणी कुलमुखत्यारपत्रसुद्धा नोंद केलं जातं आणि कुलमुखत्यारपत्र नोंदवत्या वेळेस त्या कुलमुखत्यारपत्रामध्ये जमीन खरेदी विक्रीचे हक्क, त्याच्यानंतर जमिनीचा ताबा, जमीन गहाणखत करण्याचा हक्क, त्याच्यानंतर जमिनीत तर पर तिरायत व्यक्तीला खरेदी विक्री करून देण्याचा हक्क, असे सर्व हक्क आपल्याकडून त्या कुलमुखत्यारपत्रामध्ये घेतले जातात. आता ह्या कुलमुखत्यारपत्रामध्ये हक्क घेतल्यानंतर आपण ज्यावेळेस पुढील व्यवहार करण्याचा तगादा लावतो, ज्यांनी घेतलेली जो खरेदीदार असतो त्याला, त्यावेळेस तो आपल्याला डावलतो आणि डावलल्यानंतर कुठंतरी आपल्याला त्याला नंतर 2 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष लोटून जातात आणि त्याच्यानंतर आपल्याला ना जमीन कुणाला विक्री करता येत आणि कुणाकडनं म्हणजे आपल्याला त्याचा ना मोबदला घेता येत, कारण ती जमीन पूर्णपणे जमीन खरेदी हा धारक हा त्याच्या ताब्यामध्ये ठेवलेली असते. आणि त्याच्यानंतर आपल्याला कोर्टाच्या पायऱ्याला म्हणजे कोर्टामध्ये दाद मागावी लागते, त्याच्यानंतर तहसीलदाराकडे दाद मागावी लागते, प्रांताकडे मागावं लागते, परत आपण अपील करतो जिल्हाधिकाऱ्यांकडं, परत ते चालतं आयुक्ताकडं. अशा पद्धतीनं आपल्याला 15-20 वर्ष एरझरे करून परत आपली फसवणूक झालेली आपल्याला परत ते कुलमुखत्यारपत्रच आपल्यासमोर दाखवलं जातं. आता ही सगळी झाली आपल्या स्वतःची फसवणूक झालेली, परंतु याच्यामध्ये सक्षम अधिकाऱ्यांनी हा कुठल्याही पद्धतीचा न्याय देण्याचा आपल्याकडून त्यावेळेस बाजू मांडत नाही, कारण आपण कुलमुखत्यारपत्रामध्ये या सर्व आपण ते आपल्याकडनं त्यांनी हक्क घेतलेले असतात आणि त्यांनी एकच सांगितलं, तुम्ही वाचून सह्या केल्या नाही का.
म्हणजे हे करत्या वेळेस आपली सगळ्यात पहिली महत्त्वाची फसवणूक ही दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये होते. आता दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये का होते फसवणूक? कारण ज्यावेळेस ड्राफ्टिंग जो ड्राफ्ट केला जातो कुलमुखत्यार पत्राचा, तो ड्राफ्ट वाचणं आणि त्याच्यावर त्याची नोंदणी करणं, अधिकृत नोंदणी करून घेणं, त्याचा हे काम पहिलं दुय्यम निबंधक अधीक्षकाचं असतं. त्या अधिकाऱ्यांनी त्याच्यावरचे ड्राफ्टिंग बघितलं पाहिजे की वर्ग 2ची जमीन आहे, भोगट वर्ग 2 जमिनीला या या पद्धतीचं जिल्हाधिकाऱ्यांचं पत्र नाही आहे. आणि जो कुलमुखत्यार पत्रामध्ये जे जे मुद्दे आहेत की जमिनीचा ताबा देणं, जमीन खरेदी विक्री करून देणं करण्याचे अधिकार, जमिनीला गहाणखत करण्याचे अधिकार, जमिनीवर इतर ताबा घेण्याचे अधिकार, असे सर्व अधिकार याच्यामध्ये नोंदणी केलेल्या नोंदवलेले आणि ते कॅन्सल करणं हे दुय्यम निबंधक अधिकाऱ्याचं काम आहे. परंतु त्या ठिकाणी ते काम केलं जात नाही. अशा पद्धतीनं आपली फसवणूक सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट होती आणि झालेली पण. आता याच्यातून आपण सुटायचं कसं आणि वाचायचं कसं? तर सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट, आपलं जरी कुलमुखत्यार पत्राच्या आधारावर जर नोंदणी झालेली असेल आणि आपल्याकडून कुलमुखत्यार पत्राच्या आधारावर जर जमिनीचे ताबे घेतलेले असतील, तर असं जमिनीवर आपण आज रोजी सुद्धा ताबा घेतलेलं चांगलं आणि आपण तो ताबा घेतलाच पाहिजे. आपले हक्क आहे आणि आपण ते बजावलेच पाहिजे. याच्यामध्ये कुठलीही धाकदडपशाही आणि कुणाची दंडपशाही सहन करायची नाही. रितसर कायदेशीररित्या पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून द्यायचा, कारण ही आपली फसवणूक झालेली आहे आणि तो रितसर गुन्हा हा पोलिसांनी सुद्धा नोंदवलाच पाहिजे. हे सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट. दुसरी गोष्ट, जर महार वतनदार महार वतन जमीन जर असेल एका गावामध्ये आणि जर महार वतनदार जर खरेदी करण्याची इच्छुक असेल तर त्याला ती जमीन खरेदी करण्याचे पूर्णपणे अधिकार आहेत. कारण सांगतो असं की आपण ज्यावेळेस पूर्वपरवानगी घेण्यासाठी जातो, पूर्वपरवानगीच्या अगोदरचे नियम लागू असेल जमीन खरेदी विक्रीसाठी, महार वतन जमीन खरेदी विक्रीसाठी सर्वात प्रथम महार वतनदाराला महार वतन जमिनी खरेदी करण्याचे अधिकार त्या लोकल पातळीला गावातल्या किंवा त्याच्या आजूबाजूच्या समाजाला पहिले महार वतनदारांना ती जमीन खरेदी करण्याचे पूर्णपणे अधिकार आहेत आणि त्यांनी जर खरेदी करण्याचे ठरवले तर त्याला महार वतनदारांनी जमीन खरेदी विक्रीचे व्यवहार त्याच्याबरोबर करावेत. दुसरा मुद्दा, महार वतन जमीन खरेदी विक्री जर होत असेल तर गावामध्ये पहिली दवंडी देणे गरजेचे आहे की सर्वे नंबर ह्या या सर्वे नंबरची जमीन ह्या या वतनदारीत असून ही जमीन खरेदी विक्री करण्याची ठरविलेली आहे, अशी दवंडी देणे ही सगळ्यात मोठी गरजेची गोष्ट. तिसरी गोष्ट, महार वतन जमीन जर खरेदी विक्री जर होत असेल तर त्या सर्वे नंबरची जी जाहिरात असते ती पूर्णपणे एका न्यूजपेपरला देणं हे अनिवार्य आहे. आणि त्याच्यानंतरही पण इतरही काही सक्षम म्हणजे भरपूर त्याच्यामध्ये परवानग्या असतात त्या विभागाच्या सर्व परवानग्या पूर्ण झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांकडं हा सर्व प्रस्ताव ठरवून घेऊन हा प्रस्ताव पास झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्याला पूर्वपरवानगी देतो. असे त्याच्यामधले जे जे काही मुद्दे आहेत ते संपूर्ण मुद्दे दुय्यम निबंध कार्यालयामध्ये ज्यावेळेस खरेदी विक्रीचा व्यवहार होतो तो दस्त नोंदविला जातो, त्या दस्ताबरोबर ह्या कागदपत्राच्या जोडणी केलेल्या आहेत की नाही. मग याच्यामध्ये तुम्हाला कळेल की ज्या आपण लोक म्हणतात ना आता आमच्या खरेदी विक्र्या झालेल्या जुन्या, मग त्या झाल्यात का, मग त्याच्यात कशी फसवणूक झाली, तर हे रीतसर माहिती दिली की जर हे कागदपत्र त्याला जर जोडलेले आहेत की नाहीत याची पहिली शहानिशा करून घेणे आणि ती शहानिशा करण्यासाठी प्रत्येकाने जी फसवणूक झालेली आपल्याला जर निदर्शनात येत असेल तर जिल्हाधिकारी यांच्याकडे पहिलं जाऊन आपले कागदपत्राची पडताळणी करून घ्यावी की याला ते दस्ताबरोबर हे कागदपत्र जोडलेले आहेत की नाही. आता याच्यामध्ये दुय्यम निबंध कार्यालय सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट की यांनी साठेखत आणि कुलमुखत्यारपत्राच्या नोंदी बंद कराव्यात. सर्व आपल्या महार वतन हक्क सेवा प्रतिष्ठानच्या वतीने सर्वांना त्या पद्धतीचे निवेदनं पाठवलेले आहेत, आदेश दिलेले आहेत. त्यांनी त्या संदर्भामध्ये आपण आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आज रोजीपर्यंत आत्ता 95 दिवस झाले, आजही आपलं आमरण उपोषण आझाद मैदान मुंबई या ठिकाणी सुरू आहे. आपल्या 64 दिवसानंतर आपल्या ह्या सर्व मागण्या मान्य झालेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी महारवतनाच्या जमिनी संदर्भामध्ये भरपूर काही आता आवाज उठवत आहेत. याच्यामध्ये आवाज उठवत्या वेळेस काही काही ठिकाणी काही लोक आपलेच पोळ्या भाजण्याचा प्रयत्न करतात, काही स्वतःच्या नावाचे, स्वतःच्या पक्षाच्या, स्वतःच्या संघटनेचे नावं देऊन आज जाहिरात करतात. परंतु याच्यामध्ये एक सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतो की महार वतन हक्क सेवा प्रतिष्ठानच्या वतीने गेल्या 4 वर्षापासून 6 ठिकाणी आमरण उपोषण झालेले आहेत. सातारा झालं, पुणे झालं, नाशिक झालं, अहमदनगर जिल्हा झालं, त्याच्यानंतर औरंगाबादमध्ये झालं, त्याच्यानंतर मुंबईमध्ये झालं. आपण चांगल्या प्रकारे महारवतन जमिनीवर काम सुरू केलेलं आहे आणि आपलं ते काम सक्षमपणे चालू आहे आणि त्या पद्धतीचे आदेशसुद्धा आपल्याकडं, परिपत्रकं आणि आपले पत्रकसुद्धा आपल्याकडं लागू आहेत. आता हे 95 दिवसापासून जे आपलं उपोषण चालू आहे या उपोषणाच्या संदर्भामध्ये आपण भरपूर काही ठिकाणी अर्ज तक्रारी केलेल्या आहेत आणि अशा कित्येक जमिनींवरच्या आपल्याकडं तक्रारी आहेत, आपण त्याच्यावर पण काम चालू आहे आपलं. आता सांगण्याचं तात्पर्य एवढंच की प्रत्येकाने जर महारवतन जमिनीवर जो काम करीत असेल तर त्यांनी पहिलं त्याचा पाठपुरावा करावा, आपल्या समाज बांधवांची कुठं दिशाभूल झालेली, कशी फसवणूक झालेली आणि आपल्याला त्या आपल्या समाज बांधवांना ह्या दिशाभूलमधून आणि त्याचं कुठं जमीन कशी काढून देता येईल ह्या पद्धतीनं आपण त्याच्यासाठी काम केलं पाहिजे. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
आता राहिला विषय यापुढं आपलं काम कसं चालू आहे, तर आज रोजीपर्यंत हे जे आत्ता दिसतंय अशा प्रकारचे आपल्या इतर जिल्ह्यामध्ये आज बघा काही ठिकाणी कारखानदारी उभी, काही ठिकाणी नगरपालिका कार्यालय उभे आहेत, काही ठिकाणी संस्था उभ्या आहेत, काही ठिकाणी शाळा उभ्या आहेत. महारवतन जमिनींवर जर बघायला गेलं तर काही ठिकाणी रेल्वे स्टेशन उभं आहे आणि काही ठिकाणी बघायला गेलं तर आत्ता सध्या क्लब उभे आहेत, काही ठिकाणी 2 नंबरचे धंदे आहेत चालू, बब चालू आहेत, पब चालू आहे महारवतन जमिनीवर, स्टेशन उभं आहे, असे कंपन्या उभ्या आहेत. अशा भरपूर ठिकाणी महारवतन जमिनी ह्या लाटण्यात आलेल्या आहेत. आणि ह्या महारवतन जमिनी लाटत्या वेळेस जर आपण ते प्रस्थापित बघितलं ज्यांचं त्याच्यावर साम्राज्य आहे, ते जास्तीत जास्त पुढारी नेते सावकारकी करणारे आणि याच्यामध्ये धाकदडपशाही करणारे काही गुंड प्रवृत्तीचे असे या सगळ्यांनी महारवतन जमिनींवर आज पूर्णपणे धाकदडपशाही करून राजरोसपणे ताबे घेतलेले आहेत आणि याला प्रशासनाचं सुद्धा सहकार्य आहे. याच्यासाठी आपल्या सर्व समाज बांधवांनी एकत्रित काळाची गरज आहे आणि महारवतन जमीन हे आपल्या मुलाबाळांच्या पुढील पिढीसाठी आपल्याला खूप गरजेची जमीन आहे. याच्यामुळं आपले मुलंबाळं पुढं भविष्यामध्ये त्याच्यामधून कुठंतरी माध्यम आहे की आज सरकारी आपण बघतोय की सरकारी नोकऱ्या राहिलेल्या नाहीत, प्रायव्हेट कंपन्या सगळं प्रायव्हेट करून ठेवलेले आहे. मग आपल्या ज्या हक्काच्या जमिनी आहे, मुलाबाळांचा आपला जो प्रश्न आहे पुढं तो कुठंतरी मार्गी लागेल आणि याच्यामधून आपण आपली उन्नती कुठंतरी चांगली होईल. हा सगळ्यात महारवतन जमिनीवर काम करण्याचा माझा पहिला हेतू आहे की आपल्या मुलाबाळांच्या भवितव्यासाठी आपण महारवतन जमिनीवर काम करत आहे. दुसरी गोष्ट आहे की ज्या ज्या ठिकाणी अनधिकृतपणे बांधकामं झालेले असतील अशा ठिकाणी पहिल्या तक्रारी नोंदवून आपल्या त्या बांधकामाला कसा आळा बसवता येईल आणि त्या जमिनी आपल्याला पुन्हा कशा मिळवता येईल, अशा माझ्या सर्व ज्यांच्या ज्यांच्या बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ज्यांच्या हृदयामध्ये आहे आणि ज्यांना वाटत असेल का आपल्याला बाबासाहेब आंबेडकर चळवळीमध्ये काहीतरी काम करायचं आहे, तर आपल्याला सगळ्यात मोठं महत्त्वाची गोष्ट अशी की आपल्या आजूबाजूच्याच महारवतन जमिनीवर आपण सगळ्यांनी पहिलं काम केलं पाहिजे. आता हे काम करत असताना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने मी पहिलं उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष या नात्याने दीपक भवनिकाजे यांच्या सर्वस्वी पाठिंब्याने मी आजपर्यंत महारवतन जमिनीवर काम करत आलेलो आहे. मला एक किती ठिकाणावरून काही काही ठिकाणी मला दम दिलेत, कुणी काही काही दादागिरी केलेली का परत आमच्या गावात येऊन दाखव, या जमिनीतच पाय ठेवून दाखव, असे भरपूर ठिकाणी मला पण भरपूर प्रसंग घडलेत. परंतु त्याच्यामध्ये पण समाज बांधवांच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आज रोजीपर्यंत मी खंबीर उभा आहे आणि आपली सतत मला साथ अशीच राहील हे मला पण माहिती आहे. कारण बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त आपण हे आपल्याला एकमेकाला साथ देणं आपलं कर्तव्य आहे. पण प्रत्येकाने समाजांना आणि समाजाला यापुढं कुठेही दिशा भुलवणार नाही असं काम केलं पाहिजे आणि महारवतन जमिनीवर सर्वांनी काम केलं पाहिजे असं माझं सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे.
तरी मी तुम्हाला पुन्हा सांगतो, ज्यांना समाजासाठी आणि आंबेडकर चळवळीमध्ये काही एक समाजाचं एक नेतृत्व करून आपल्या समाजासाठी काहीतरी काम करायची इच्छा असेल तर नक्कीच महार वतन हक्क सेवा प्रतिष्ठानची जोडून तुम्ही आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या शहरामध्ये महार वतन जमिनीचं काम करू शकता. आणि त्या त्या ठिकाणी तुम्हाला ज्यांना पदाधिकारी होण्याची अपेक्षा असेल, इच्छा असेल आणि काम करण्याची अपेक्षा असेल, अशा सर्व समाज बांधवांनी माझ्या व्हॉट्सअप नंबर देतो तुम्हाला, त्याच्यावर तुमचा बायोडेटा पाठवून द्या आणि त्या त्या जिल्ह्यामध्ये तुमच्याकडे जे जे प्रश्न निर्माण होतील त्या प्रश्नावर आपण कशा पद्धतीनं एक मार्ग काढता येईल आणि आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालयांमध्ये तुम्हाला ज्या ज्या अडचणी येतील, तहसीलला येऊ द्या, सर्कलला येऊ द्या किंवा दुय्यम निबंध कार्यालयामध्ये येऊ द्या, जो धाकदडपशाही करून आपल्या जमीन बळकवीत असेल अशा सर्व समाज बांधवांना आपल्याला सहकार्य करायचं आहे. आणि त्या ठिकाणी नक्कीच महार वतन हक्क सेवा प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी तसेच कमिटी आपल्या सर्वांच्या सहकार्यासाठी सतत तात्पर उभे राहणार आहे. आपला नंबर आहे व्हॉट्सअप नंबर 9359055213. Shashikant Darole, महार वतन हक्क सेवा प्रतिष्ठान, महाराष्ट्र अध्यक्ष. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान.